अहो ऐका की, आज माझ्या लय पोटात दुखलालय. तुमचं तुम्ही जेवण तयार करून खाता काय?
तू कशाला टेन्शन घेऊन लेस, मी ऑनलाईन मागवतो की एक पिझ्झा, एक बर्गर.
अहो मला बी मागवा की.
ए तू गबस गाऊ का, तुझ्या पोटात दुखलाय.
तुम्हाला माझ्यासारखी शोधून सुद्धा सापडणार नाही.
होय का? तुझं नाव टाकून आत्ताच फेसबुकवर सर्च केलं, छप्पन भेटल्या. हे देवा, मी माझ्या आयुष्याला वैतागलो रे, उचल एकदाच मला.
नको रे देवा, यांच्या आधी मलाच उचल.
चालतंय, काय हरकत नाही देवा, मी माझा अर्ज वापस घेतो, तुम्ही हिचच ऐका.
लग्नाचं टेन्शन नको घेऊ भावा. आपण सरकारला विनंती करू की लाडकी सून वाटप योजनेची लवकरात लवकर सुरुवात करा. आम्ही अर्ज भरतो.
खरं बोल ना कशाला झाकू, मला पाहिजे फक्त बायको. येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.